नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. काय हे सँडविच बघून तुम्हालाही खायची इच्छा झाली ना? चला तर मग तुम्ही पण माझ्यासोबत अशा प्रकारे ग्रिल्ड वेजिटेबल सैंडविच बनवा, तेही कमी वेळेत कमी साहित्य वापरून. पटकन आता आपण बघूयात की आपल्याला सँडविच बनवण्यासाठी काय काय लागणार आहे ते. मी घरी ज्या भाज्या होत्या त्याच घेतल्या आहेत. तुम्ही तुम्हाला ज्या भाज्या आवडतात त्याही घेऊ शकता. 1 वाटी पुदिना चटणी, ही मी चटणी घरीच बनवली आहे आणि या चटणीमुळे सँडविचला खूप छान चव येते. 3 टीस्पून बटर, 1 मोठा गाजर खिसून घेतला आहे आणि आता थंडीचा महिना म्हटलं की गाजर सगळीकडेच उपलब्ध असतात. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही हे गाजर, किसलेलं गाजर थोडंसं बटरमध्ये परतून शिजून घेऊ शकता. त्याच्यानंतर 2 मध्यम आकाराचे बीटरूट उकडून घेतले आहेत मी आणि तेही खिसून घेतले आहेत, कारण बीटरूट आहे ना कच्ची चव राहते जर नुसतं असंच घेतलं तर. काकडीचे स्लायसेस करून घेतले आहे, 1 काकडी. त्याच्यानंतर टोमॅटो सॉस आणि पिझ्झा पास्ता सॉस इकडे मी एकत्र करून घेतलंय, कारण असंही जेव्हा आपण ब्रेडला लावतो ते एकत्रच होतं, ह्याच्यामुळे वेळही वाचतो. 1 मोठा कांदा, त्याचे पण असे स्लायसेस करून घेतले आहेत आणि थोडंसं चीज. चला तवा बनवूया. पहिले तवा 10 मिनिट गॅसवर प्रीहीट करून घेऊया मध्यम आचेवर. इथे मी मल्टीग्रेन ब्रेड घेतलेला आहे, तुम्ही जो ब्रेड आवडतो तो घेऊ शकता. त्याला आतल्या बाजूनी पहिले हे सॉस लावून घ्यायचंय जे आपण एकत्र केलं होतं ते. त्याच्यानंतर एका स्लाइसला आपल्याला लावायचं आहे पुदिनाची चटणी, ती पण अशीच आतल्या बाजूनी लावून घ्यायची आहे. या पुदिना चटणीची रेसिपी मी लवकरच शूट करून तुमच्यासोबत शेअर करणार आहे, तोपर्यंत ह्याची रेसिपी मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. आता त्याच्यानंतर आपल्याला तव्यावरती हे स्लाइस ठेवायचं आहे आणि एक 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 भाज्या त्याच्यावर ठेवत जायचे आहेत अशा प्रकारे. आणि काय होतं ना, कधी कधी ना नेहमी सलाड, कोशिंबीर खाऊन कंटाळा येतो, तर असे वेगवेगळे पदार्थ केले ना तर त्या निमित्ताने भाज्याही खाल्ल्या जातात.
चला ह्याच्यावर चीज स्लाइस ठेवूया. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही अजून चीज वाढवू शकता आणि आवडत नसेल तर नाही घातलं तरी चालेल. आता ब्रेडची दुसरी स्लाइस ह्याच्यावरती ठेवूयात आणि या स्लाइसवर आता बटर लावून घेऊयात आणि थोडंसं बटर तव्यावर सुद्धा सोडूयात. आता आरामात 5 ते 7 मिनिटं आपल्याला लागतील हे सँडविच दोन्ही बाजूनी भाजून घेण्यासाठी. तेव्हाच ह्याला असं अवन सारखं ग्रिल टेक्स्चर येईल वरती आणि खाताना हे सँडविच कुरकुरीत सुद्धा लागेल. बघा कसं आता ह्याला अवन सारखं मस्त वरती असं ब्राऊन कलरचं टेक्स्चर आलेलं आहे. तर आता माझा हा ब्रेकफास्ट रेडी झाला आहे आणि एका बाजूला चहा सुद्धा होतच आलेला आहे. तर मी माझा हा ब्रेकफास्ट एन्जॉय करते चहासोबत. तुम्हाला पण जर ही आजची रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.